स्थापत्य पंढरी विश्वकर्मा गुरुकुल महाराष्ट्राच्या भूमीत एका नवीन युगाची पायाभरणी सुरू झाली आहे. ज्ञान, कौशल्य आणि संस्कार यांचा संगम असलेल्या एका पवित्र स्थानाची, स्थापत्य पंढरीची. इथे उभा राहत आहे बांधकाम क्षेत्रासाठी भारतातील पहिलं सर्वसमावेशक प्रशिक्षण आणि मूल्याधारित शिक्षण केंद्र, जिथे प्रत्येक विटा, प्रत्येक इंच जागा देशाच्या भावी अभियंत्यांना, कारागिरांना आणि गुरुकुलातील विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी समर्पित होणार आहे. विश्वकर्मा गुरुकुल स्थापत्य पंढरीत सुरू होणारा पहिला एक अद्वितीय उपक्रम. बांधकाम क्षेत्रातील कामगारांच्या मुलांसाठी राहणे, शिक्षण, संस्कार, क्रीडा, विज्ञान या सर्वांचा संतुलित संगम असलेले एक आधुनिक आश्रमिक शिक्षण केंद्र. महाराष्ट्रातील हजारो मुलं बांधकाम साईटवर वाढतात. वारंवार स्थलांतर, तुटलेले शिक्षण, अपूर्ण संगोपन, असुरक्षितता याच वास्तवातून उगमाला आला शैक्षणिक पालकत्व उपक्रम. विश्वकर्मा आश्रममध्ये मुलांचं संपूर्ण व्यक्तिमत्व घडवण्यासाठी महाराष्ट्र बोर्ड व नॅशनल ओपन स्कूलिंग यांचे पहिली ते बारावी पर्यंतचे शिक्षण देण्याचे नियोजित आहे. याचबरोबर कोडिंग व रोबोटिक, भारतीय व विदेशी भाषा, पारंपरिक क्रीडा, संस्कार व संत साहित्य, योग, ध्यान तसेच एन ई पी आधारित कौशल्य शिक्षण देऊन व्यक्तिमत्व घडवले जाईल. स्थापत्य पंढरी हा केवळ कॅम्पस नाही, ही भारतातील बांधकाम क्षेत्रासाठी एक जिवंत प्रयोगशाळा आहे. येथे अभियंते, कारागीर, विद्यार्थी, संशोधक सर्वजण एकत्र येऊन भविष्याचा पाया निर्माण करणार आहेत. बांधकाम क्षेत्रातील शटरिंग, स्टील, फॅब्रिकेशन तसेच बांधकाम व टाईल, प्लंबिंग, इलेक्ट्रिकलचे प्रशिक्षण येथे नियोजित आहे. ही यात्रा तुमच्या सहभागाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आपण तुमचा वेळ देऊन किंवा लागणाऱ्या वस्तू देऊन किंवा आर्थिक स्वरूपात अशा अनेक प्रकारांनी हातभार लावू शकता. प्रत्येक देणगी, प्रत्येक मदत एका मुलाचे आयुष्य बदलू शकते आणि त्यातून बदलू शकते भारताचे बांधकाम क्षेत्र, भारताचं भविष्य. चला मिळून घडवूया भारताचे पुढील विश्वकर्मा, ज्ञान, कौशल्य आणि संस्कारांनी सजलेले. एकदा नक्की भेट द्या. बांधकाम क्षेत्र आज देश उभं करतंय. आता त्याच क्षेत्रातील कामगारांच्या मुलांचे भवितव्य उभारण्याची ही आपली सामूहिक जबाबदारी आहे.